नमस्कार, Renuka I N B या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दत्तात्रेय कृष्ण सांडू प्रतिष्ठान यांच्यातर्फे दत्तात्रेय कृष्ण सांडू प्रतिष्ठान साहित्य पुरस्कार दोन हजार चोवीस पंचवीससाठी साहित्यकृती मागवण्यात आलेल्या आहेत. या प्रतिष्ठानतर्फे प्रत्येक विभागात आलेल्या पुस्तकांची संख्या लक्षात घेऊन किमान तीन पुरस्कार देण्यात येतात. कोणते कोणते साहित्य प्रकार मागवले आहेत ते व्यवस्थित ऐका. कथासंग्रह, कविता संग्रह, बाल साहित्य, कादंबरी, संकीर्ण असे हे पाच साहित्य प्रकार त्यांनी मागवले आहेत. संकीर्णमध्ये काय काय येतं? आत्मकथन, प्रवास वर्णन, भाषण वगैरे वगैरे संकीर्णमध्ये येतं. तर हे पाच प्रकार त्यांनी मागवले आहेत आणि अर्थातच संकीर्णमध्ये जे उपप्रकार आहेत ते. आपल्या पुस्तकाची व म्हणजे जे आता साहित्य प्रकार सांगितले त्यातल्या त्यात जर आपल्या पुस्तकाची आवृत्ती दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या मुदतीत जर आपलं पुस्तक प्रकाशित झालेलं असेल तर आपण या पुरस्कारासाठी आपलं पुस्तक पाठवू शकतो. कोणते कोणते प्रकार आहेत? कथासंग्रह, कविता संग्रह, बालसाहित्य, कादंबरी आणि संकीर्ण असे हे पाच प्रकार आहेत. पुस्तकाच्या आपल्याला दोन प्रती पाठवायच्या आहेत, त्यासोबत आपलं परिचय आणि फोटो पाठवायचा आहे. केव्हापर्यंत पाठवायचा आहे? तर तीस एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत आपल्याला आपलं पुस्तक यांच्या या पुरस्कारासाठी पाठवायचं आहे. ऑगस्ट दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत पुरस्कार निकाल जाहीर करण्यात येतो, म्हणजे साधारण ऑगस्ट ऑगस्ट शेवटी शेवटी यांचा निकाल जाहीर करण्यात येईल. कुठे पाठवायचं आहे पुस्तक? तर त्याचा पत्ता आणि अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक हे दोन्हीही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. प्रतिष्ठित असं हे दत्तात्रेय कृष्ण सांडू प्रतिष्ठान आहे, तर आपले पुस्तकं जरूर या पुरस्कारांसाठी पाठवा. खूप खूप शुभेच्छा या पुरस्कारासाठी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत. नमस्कार.